चला, आज तिसरा दिवस आहे आपला शिबिराचा. रुपाली मॅडम, कुठली केली आहे?
आकाश.
आकाश. आकाश नाही, हे नाही आकाश.
सूर्योपासना सांगितलेली अशी.
हो.
नाव एक्झॅक्ट मला
नाही, आकाश नाही, दुसरं.
मुद्राचं नाव नाही.
बरं ठीक आहे, आता मुद्रा नका करू, हात मांडीवर ठेवा. आता आपण आपल्या पृथ्वीच्या सूर्याला जोडलेलो आहोत, कनेक्ट झालेलो आहोत आणि या सूर्यापासून आपल्याला प्रेम मिळत आहे, प्रकाश मिळत आहे, जीवनतत्व मिळत आहे. या सूर्याला गॅलेक्टिक सेंट्रल सनपासून सर्व ऊर्जा मिळत आहे आणि आपण आता गॅलेक्टिक सूर्याशी, सेंट्रल सूर्याशी जोडलेलो आहोत. आणि आपल्याला माहिती आहे की पृथ्वीच्या असेन्शनसाठी हा सूर्य काही खास प्रेम घेऊन आलेला आहे. आणि आपलं आत्ता पृथ्वी तलावावर एकच काम आहे की हे जे सेंट्रल सन सूर्य, गॅलेक्टिक सूर्य प्रेम आणून देत आहे आपल्याला, आपल्या सोर्सला, आपल्या इन्फानाईट सोर्सला, ते सर्व आपण ग्रहण करून पृथ्वीकडे पाठवत आहोत. सुदर्शन पिरॅमिडचे व्हायब्रेशन पण आपल्याला येत आहे. सुदर्शन पिरॅमिडला सुद्धा हा सूर्य प्रेममय ऊर्जा देत आहे आणि हीच प्रेममय ऊर्जा आपल्याला पिरॅमिड देतो. आणि आता आपण डायरेक्ट इन्फायनाईट सोर्सशी कनेक्ट झालेलो आहोत. या सूर्यापलीकडचाही जो सूर्य आहे, सर्व युनिव्हर्सचा, मल्टिव्हर्सचा, त्याच्याशी आपलं कनेक्शन झालेलं आहे या डायरेक्ट सूर्यकिरण घेतल्यामुळे. ते सर्व पृथ्वीकडे पाठवणं फार महत्त्वाचं आहे. आपण याच कार्यासाठी आत्ता पृथ्वीवर आहोत. तर सर्व आपल्या मूलाधारातून पृथ्वीकडे पाठवायचं आहे. पृथ्वीच्या गाभ्याशी सुद्धा कनेक्ट व्हायचं आहे.
आणि परत पृथ्वीकडून घेऊन हृदयापर्यंत, हृदयापासून सर्व चौफेर पाठवायचं आहे. हेमांगणला पाठवायचं आहे, पिरॅमिडला पाठवायचे, टेकडीला पाठवायचे, टेकडीमधल्या प्राण्यांना पाठवायचे, मोरांना पाठवायचे, पक्ष्यांना पाठवायचे. पोपट आलते आज, पोपट, पक्षी, सर्व जलचर थलचर पक्षी, किटाणू, जीव, पृथ्वीवरचे वनस्पती, टेकडीवरची वनस्पती, या सर्वांना प्रेम पाठवून परत सगळ्या पृथ्वीला पाठवायचं आहे. आता तुम्ही प्रकाशाच्या सोर्सला जोडलेला आहात आणि हे सर्व प्रेम सगळीकडे तुमच्यामार्फत पोचत आहे.